आणि त्याच्यातलं ब्रोकन राईस आहे. माझ्या मुलाने आता तुमच्या लातूरमधल्या एका कारखान्याला 10,000 टन राईस, ब्रोकन राईस त्याला सप्लाय केला. उपयोग, भाव वाढतील, पैसे 24 तासात मिळतील आणि शेतकरी समृद्ध संपन्न झाल्याशिवाय राहणार नाही.
जात आणली आणि चांगल्या कलमा तयार केल्या, त्यांच्याकडे 1500 कोटी रुपयाचे. आम्ही नागपूरमध्ये संत्र्याच्या कलमा नवीन आधुनिक तयार करतो. खाऊ घातला तो हा वेगळाच आहे, गोड आहे. मी म्हटलं बाहेरची कलम आहे, त्यात बांधून हा संत्रा तयार झाला. चांगलं बीज मिळालं पाहिजे, उत्पादन खर्च कमी झाला पाहिजे आणि शेतमालावर प्रक्रिया करणारे उद्योग स्थापन झाले पाहिजे. याला प्राधान्य दिलेलं आहे. आणि सगळ्यात कळीचा मुद्दा कोणता असेल तर पाणी आहे. माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे आणि विशेषतः बनसोडे साहेबांना आणि निलंगेकरजींना माझी विनंती आहे, संभाजीरावांना, की मला 9 डॉक्टरेट मिळाल्या, 9 डिलेट्स मिळाल्या. मी एवढा विद्वान नाही आहे. त्यातल्या 4 डॉक्टरेट कृषी विद्यापीठाच्या, पंजाबराव कृषी विद्यापीठ अकोला, महात्मा ज्योतिबा कृषी विद्यापीठ राहुरी, नंतर आता परभणीची मिळाली आहे, जायचा घ्यायला मला, नांदेड रामानंद तीर्थची मिळाली, देशातल्या मिळाल्या. बुलढाणा जिल्ह्यामध्ये त्या पाटील साहेबांना मी पाठवलं तुमच्याकडे, त्यांनी प्रोजेक्ट रिपोर्ट तयार केला आहे. सोपी आहे, धावणाऱ्या पाण्याला चालायला लावा, चालणाऱ्या पाण्याला थांबायला लावा आणि थांबलेल्या पाण्याला जमिनीला प्यायला लावा. गावातलं पाणी गावात, घरातलं पाणी घरात, शेतातलं पाणी शेतात. मी लोकांचा अनुभव तर नंतर सांगेन, माझा सांगतो. माझ्याकडे 3 विहिरी होत्या. मार्च एप्रिल मे मध्ये 1 तास पंप चालवायचा, 5-5 हॉर्स पॉवरचे पंप होते. मी माझ्या शेताच्या बाजूची नदी खोलीकरण केलं, नाला खोलीकरण केलं. आता माझ्याकडे 7.5 7.5 हॉर्स पॉवरचे 3 पंप आहे. मोदीजींनी वेगळी योजना तयार केली, सगळ्यांकरता सोलर पंप आहे. आता माफी मागतो बनसोडे साहेबाची, सगळं ठीक आहे पण तुमच्या विजेचा काही भरोसा नाही. आम्ही सोलर पंप लावला, आता 8 ते 10 तास वीज आहे, 60 एकराचं इरिगेशन आहे, ड्रीप आहे आणि माझ्याकडचं उत्पादन वाढलं, 2.5 पटीने उत्पादन वाढलं आणि शेतकऱ्याच्या जीवनात क्रांती झाली. बुलढाणा जिल्ह्यामध्ये बुलढाणा ते अजिंठा धनगर समाजाचे 15,000 लोक मायग्रेट करायचे, त्यांचं मायग्रेशन बंद झालं. त्यांच्या विहिरी 8-8 10-10 तास उन्हाळ्यात चालायला लागल्या, प्यायला पाणी मिळालं, शेतकरी समृद्ध झाला. या लातूर जिल्ह्यामध्ये जलसंवर्धनाकरता आपण जास्त प्रायोरिटी द्या, हे प्रकल्प घ्या, सरकारच्या योजनामध्ये त्याचा फायदा घ्या. मी वॉटर रिसोर्सेस मंत्री होतो तेव्हा विदर्भाकरता 20,000 कोटी रुपये दिले, महाराष्ट्राकरता दिले. 50% जे प्रोजेक्ट अर्धवट पडली ती पूर्ण केली. आणि म्हणून आमच्या सरकारने जलसंवर्धन आणि सिंचनाला सगळ्यात जास्त प्राथमिकता दिलेली आहे. प्रत्येक जिल्ह्यामध्ये सिंचनाचं प्रमाण हे 60% जास्त झालं पाहिजे आणि हे जर झालं तर एकही शेतकरी आत्महत्या करणार नाही असा माझा विश्वास आहे.
आणि म्हणून गाव, गरीब, मजदूर, शेतकऱ्याचं कल्याण झालं पाहिजे, गावं समृद्ध संपन्न झाली पाहिजे, तरुण मुलाच्या हाताला काम मिळालं पाहिजे. या नीतीने आम्ही सरकार चालवतो आहे. वेळ कमी आहे, 10 वर्षामध्ये बऱ्याच गोष्टी झाल्या, अजून बऱ्याच करायच्या आहेत. आणि ज्यामुळे आपल्या कामामुळे मतं मागता येत नाही तेव्हा विरोधक खोटा प्रचार करतात. ते सांगून आले आहेत की भाजपचं सरकार आलं, 400 जागा आल्या तर आम्ही बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान बदलवणार आहे. खोटा प्रचार करतात. तुम्हाला माहिती असेल, सुप्रीम कोर्टामध्ये केशवानंद भारती केस झाली होती. मी कायद्याचा पदवीधर आहे आणि या केसमध्ये सुप्रीम कोर्टाने निर्णय दिलेला आहे.